नवीनचं नवीन शर्ट फाडून ठेवलं बाई या पोरानं. किती कपडे घेऊन द्यायला का या पोराले? खेळायला जाते का तिकडे कपडे फाडायला जाते काय माहीत. येऊ दे आता घरी येऊ दे, सांगतो त्याले, देतो चांगले सपाटे. असं नाही आहे का जुने कपडे होय, जुने कपडे फाटले तर फाटू दिले काले, गाठोडीत बांधून ठेवता येते. पण हे नवीनचं नवीन शर्ट फाडून टाकलं त्यानं. हा आता ह्या दिवाळीतच घेतलं होतं त्याले. आता येऊ दे म्हणा, घरी येऊ दे, चांगली पिटाई देतो त्याची. त्याच्या बापाला जर माहीत झालं तर मलाच म्हणन, 2-3 महिन्यातच कपडे फाडफोड करते काय म्हणन. ह्या काले देतो त्याले घालाले, असे तसे मलाच बोलन. त्याले जर सांगितलं तर आणखी या पोरालेच मार बसन. त्याले काही सांगत नाही, चुपचाप सुई धाग्यानं शिवून टाकतो. झालं काय खेळून? आ आज तर लय लवकर आला घरी. अन काय रे तू तिकडे लेकरा संग खेळायला जातं का कुस्ती करायला जातं म्हटलं? हा कराटे खेळतं काय तिकडे? आई खेळायला जातो ना मी. हा काय खेळायला जातं तर हे शर्ट कसं काय फाटलं म्हटलं? हा काय त्यानं फाडलं? आई मलाच नाही माहित ते कसं काय फाटलं तर, बंडीवर खेळत होतो मी, तिथंच फाटलं ते. हा काय बंडीवर खेळत होता ना? तुले काय जागाच नाही राहत काय खेळाले? कधी बंडीवर खेळायला जातं, कधी टंकीवर जातं खेळाले, आ कधी बस स्टँडवर जातं खेळाले, आ रोडवर जातं. हा नाव तुले जागाच नाही राहत काय? एवढी मोठी जागा आहे ना गावात, एवढी मोठी जागा कमी पडून राहिली काय तुले खेळाले? जेव्हा तेव्हा बंडीवर खेळायला जाईन तर टंकीवर खेळायला जाईन, आणि एखाद्या दिवशी पडला सवरला, हा कुठं लागलं तर मग हा काही काळजीच नाही तुले स्वतःची. नवीनचे नवीन कपडे फाडून ठेवतं. हा आता झालेच किती दिवस, हा दिवाळीले जास्त दिवस नाही झाले, 3 महिने होऊन राहिले असन, आणि एवढं चांगलं शर्ट खराब करून ठेवलं. आता घेऊन मागतो तू कपडे, होळीले घेऊनच नाही देत ना, घेऊनच नाही देत, हे फाटके कपडे घाल जा. आणि आता त्या बाबाले सांगून ठेवतो का कपडे नका घेऊन दे जा याले, काही टिकत नाही. आई मग मी का जुनेच कपडे घालत जाऊ काय? हो हो जुनेच कपडे घालत जाय तो, फाटले फुटले. हा चांगले कपडे फाडून ठेवतो ना तर फाटलेच कपडे घालत जाय मग. आता घेऊनच नाही देत ना कपडे, एकदम दिवाळीलाच घेऊन देईन तोही एक ड्रेस, आणि मग घेऊनच नाही देणार. आई मग आपण उन्हाळ्यात लग्नाला जाऊ तर मग मी कोणते कपडे घालन? अमाय बाई, कोणाच्या लग्नाची पत्रिका आली रे तुले? आ कोणा पाठवली म्हटलं तुले पत्रिका लग्नाला जाऊ? आ अजून तर एकाची पत्रिका नाही आली आणि तुले लग्नाचं येऊन पडलं. आई पत्रिका नाही आली पण येते ना मग, होळी झाल्यावर लग्नच लग्न राहते, मग मी लग्नात जाईन तर काय घालन? जुनेच कपडे घालन काय? मला नवीन कपडे घेऊन द्यायचं. काय झालं प्रीती ताई, काय केलं तू या पोरानं? अव काय नाही रुपा, ह्या खेळत असन बंडीवर तर हे शर्ट पाय ना फाडून ठेवलं बाई यानं नवीनचं नवीन, म्हणून त्याला बोलून राहिली मी. हा काय, हा लेकरायले कुठं कपडे टिकते ते, काय बात फाडफोड करते. हो नाही तर काय. कुठं चालली इकडे? कुठं नाही, येतो म्हटलं इकडून मंदाताईच्या घरून. असं असं मंदाताईच्या घरी चालले काय? आणि 2 दिवस कुठं गेली होती हो? मला तर दिसलीच नाही. कुठं जाईन हो प्रीतीताई, घरीच काय. काल वावरात गेली होती आणि त्या दिवशी शांता मावशीच्या वावरात गेली होती. अमाय हो हो, मी आली होती तुझ्या घरी तर ते तुझी सासू सांगत होती म्हणे, रुपा म्हणे शांताबाईच्या वावरात गेली म्हणे, पार्टी आहे तर काय पोळ्या गिळ्या टाकायला नेलं होतं काय तुला संग रोजाना?
नाही प्रीती ताई, रोजानं काय नेईन मले, असंच केलं होतं शांता मावशीनं. म्हणे रुपा आज घरीच आहे म्हणे, तर चाल म्हणे वावरात पार्टी करू म्हणे, म्हणे घरचे पाहुणे आहे आणि तू आहे म्हणे. असं सहज नेलं होतं काय त्याच्याबरोबर? मला असं वाटलं का शांता काकून रोजानं नेलं असन बा, पाहुणे घेऊन ये हाय तर जास्त स्वयंपाक बनवा लागते, तर नेलं असन म्हटलं पोळ्या गिळ्या टाकाले, भांडे गिंडे घासाले. नाही हो प्रीतीताई, रोजानं की नाही सांगितलं. अशी म्हणे घरीच आहे म्हणे आज तू, तर चाल गं म्हणे वावरात पार्टी करू म्हणे, पाहुणे आहे तू आहे आणि तू इकडल्या बुवाले सांगून देजो म्हणे आणि ये जा म्हणे मग वावरात. हा काय, फक्त तुमच्या दोघालेच सांगितलं नाही, मग गावात कोणालाच नाही सांगितलं वाटते? नाही, गावात कोणालाच नाही सांगितलं, मग फक्त घरचे घरचे पाहुणे होते ना, मीच होती बा त्याच्यात, फक्त आम्ही दोघं जण, मग कोणीच तर नाही होतं. काऊन प्रीतीताई काय झालं? काही नाही, काही नाही झालं, चांगलं आहे ना बा. आता तू शांता काकूची मैत्रीण होय, फेवरेट मैत्रीण, म्हणून तुला एकटीले सांगितलं आणि आम्ही थोडी होय बा फेवरेट. नाही हो प्रीतीताई, तसं गिसं नाही आहे का मी फेवरेट आहे आणि तुम्ही फेवरेट नाही आहे, असं काहीच नाही आहे. त्या दिवशी काय झालं, शांता मावशीला माहीत होतं आज मी घरीच आहे, तर म्हणे घरीच आहे तर चाल म्हणे वावरात आमच्या संग. जर मी कुठं कामाला गेली असती, आ कुठं वावरातच गेली असती तर नाही सांगितलं असतं मले मावशीनं, पण त्या दिवशी घरीच होती आणि कामाला नाही गेली, त्याच्यानं सांगण्यात आलं मले. हा काय, तू म्हणतो तू घरी होती म्हणून तुले सांगितलं आ, आणि त्या दिवशी तर मी घरीच होती, मग माझ्या घरी तर नाही आली शांता काकू सांगाले, मग याचा अर्थ हेच आहे ना का तू फेवरेट आहे बा? नाही नाही प्रीतीताई, तसं काहीच नाही आहे. आ तुम्हाला गलतफहमी झाली म्हटलं. शांता काकूले माहीत नसन ना तुम्ही घरी आहे म्हणून, नाही तर तुम्हाला सांगायला आली असती काकू. हा काय, राहू दे बा, आता शांता काकूलेच माहीत आहे शांता काकूच्या मनातलं. नसन सांगायचं मले तर फक्त तुले सांगायचं होतं असन तर तुले घेऊन गेली काकू. जाणार आहे तू? काय गोष्टी ऐकता, जाय जेवण कर घरात, हात पाय धुईन. हा बाई जातो. प्रीतीताई तुम्हाला वाईट वाटत असन पण खरंच सांगतो मी, शांता मावशीले नसन माहीत तुम्ही घरी आहे म्हणून, नाही तर शांता मावशी 100% आली असती तुम्हाला सांगायला. काय माहीत बा आता. रेखाबाई आज चालू जाऊ म्हटलं गावाले, लय दिवस झाले ना आलो तर. हो माबाई, आता मी तेच म्हणणार होती तुम्हाला, म्हटलं अंग पाय धुवून जेवण खाऊन करून दुपारी निघून जाऊ म्हटलं. हो ना, आता 2-3 दिवसापासून पाहून पण पाहून पणच चालू आहे, झालं ना आता पाहून पण, आज निघून जाऊ. हो हो, तर पहिले आपल्याला शांताबाई संग बोला लागन हा, नाही तर मग अजून म्हण पाय बा वेळेवरच तयारी केली आहे ना, म्हणून म्हटलं पहिले सांगून ठेवू आपण आज जातो म्हणून. हो हो बोलून घेऊ ना आता, शांताबाई येईन तर बोलून घेऊ शांताबाई संग. पहा उमाबाई, शांताबाईचं नाव घेतलं आणि शांताबाई आली.
शांताबाई, तुमच्या संग बोलायचं होतं. बोला ना उमाबाई, काय म्हणता? काय नाही म्हटलं, आज जातो म्हटलं आम्ही गावाले. लय दिवस झाले ना आता, 2-4 दिवस इथंच मोडले आमचे. आज निघतो म्हटलं दुपारी जेवण खावण करून आरामात. हो रे का बाई, आज जाऊन राहिले? हो शांताबाई, आज जातो म्हटलं. नाही ना, आज कुठं जाता? कपडे लत्ते घेवायचे आहे ना अजून. मग हे प्रकाशचे बाबा मलेच बोलन, कपडे गिपडे नाही घेतले म्हणून त्याले, आणि तसंच जाऊ दिलं म्हणून अजून बोलन मले हे. आज काही जाऊ नका, आज मी मार्केटमध्ये जातो, कपडे वपडे घेऊन येतो तुमच्यासाठी आणि उद्याची करून देतो मग तयारी, तुम्ही म्हणता तर. नाही ना शांताबाई, राहू द्या ना, आता कपडे कायले घेता? चंद्रकलाबाईनं तर घेतले आम्हाला कपडे, आता तुम्ही नका घेऊ. हो हो शांताबाई, राहू द्या ना, तुम्ही नका घेऊ, चंद्रकलाबाईनं तर घेतले. चंद्रकलानं घेतले कपडे तर तिनं तिच्या ऐकून घेतले. आता तुम्ही माया घरी आले तर मी घेतो तुम्हाला कपडे. आज नका जाऊ, आजच्या दिवस थांबून जा. हा मस्त उद्या जा जा, उद्याची तयारी करून देतो मग. राहू द्या ना शांताबाई, राहू द्या ना, हा कपडे लत्ते राहू द्या, निघून जातो म्हटलं आज. नाही नाही रेखाबाई, उमाबाई आता पहिल्यांदा आले म्हटलं घरी, मी कपडे घेतो. चंद्रकलानं घेतले तर घेऊ द्या, पण तुम्ही माया घरी आले तर मी तुम्हाला कपडे घेतो. आणि मग जा जा, आज काही जाऊ नका. आता रात्रभर राहणं तर काही बिघडत नाही. हा रात्रभराची गोष्ट आहे, उद्या चालले जा जा. हो ते तर आहे, एवढे दिवस थांबलो आणि रात्रभर थांबून तर काही फरक नाही पडत, पण आम्ही थांबायला तयार आहे, पण एक शर्त आहे, मग आम्हाला कपडे नका घे जा. हो शांताबाई, आम्ही थांबतो, रात्रभर थांबतो, पण कपडे नका घेऊ मग आमच्यासाठी. नाही ना रेखाबाई, असं कसं चालन? आ माझ्या घरी आल्या तुम्ही ना मी तुम्हाला कपडे नाही घेऊ काय? ह्या वेळेस घेऊ द्या, पुढच्या वेळेस नाही घेणार, काय म्हणतो? बरं ठीक आहे, आता तुम्ही एवढ्यानं म्हणून राहिले तर ठीक आहे, घेऊन घ्या कपडे, मग पुढच्या वेळेस नका घे जा. हो तेच म्हटलं, आता बबनचे पोरं आहे, धारा आहे, बबन आहे, सुधाकर भाऊ आहे, उमाबाई आहे. हा मग ह्या वेळेस आले तुम्ही, मग पुढच्या वेळेस येता नाही येत, हा समोरचं कोण पाहिलाय? म्हणून म्हटलं आता आले तर घेऊनच घेतो, मग नाही घेणार लेकाले. बरं ठीक आहे उमाबाई, थांबून जाऊ मग आजच्या दिवस. हा शांताबाई म्हणून राहिले एवढ्यानं तर. ठीक आहे ना शांताबाई, थांबतो मग आजच्या दिवस. हो हो, आजच्या दिवस थांबून जा, मग उद्याची तुमची लवकरच तयारी करून देतो मी सकाळूनच. हो ठीक आहे मग रेखाबाई, मला थोडंसं काम होतं चंद्रकला संग, तर येतो म्हटलं तिच्या घरून. बरं बरं या ना. प्रीती आज घरीच आहे म्हटलं? हो काकू, घरीच आहे, 2-3 दिवसापासून घरीच आहे. पण तुमचं कुठं लक्ष राहते बा? तुमचं काय फक्त मेन मेन माणसावर लक्ष राहते. काय बोलून राहिली हो प्रीती, मला काही समजून नाही राहिलं बा, काय म्हणून राहिली तर तू? काही नाही, काही नाही म्हणत मी. अहो प्रीती, काय झालं बापा? हा काही गुन्हा केला काय मी ना? हा कोणत्या गोष्टीचा राग आला माया माया संग अशी बोलून राहिली? नाही हो काकू, रागानं कुठं बोलून राहिली मी, चांगलीच तर बोलून राहिली तुमच्या संग. नाही नाही बा, तुले कोणत्या तरी गोष्टीचा राग आला पण तू सांगून नाही राहिली. सांग ना काय झालं? आ काय म्हणून राहिली तू? मेन मेन माणसावर लक्ष राहते आणि आमच्यावर लक्ष नाही राहत म्हणून काय राहिली सांग ना. कोणती तरी गोष्ट आहे तुले खटकून राहिली, सांग बरं कोणती गोष्ट होय तर.
बरं, आता तुम्ही विचारून राहिले तर सांगूनच देतो. त्या दिवशी म्हटलं मी घरी होती, हा रुपाई घरी होती, तर तुम्ही फक्त रुपालाच सांगितलं, हा तुमच्या वावरात पार्टी होती तर, अन मला सांगितलंच नाही.
असं असं, त्याचा राग आला नाही तुला, रुपाले सांगितलं न मले काऊन नाही? अव तर मले नाही माहीत होतं तूही घरी आहे म्हणून. अव तर त्या दिवशीचं माहीत नाही ना मला तू घरी आहे म्हणून, नाही तर तुला सांगितलं असतं. मला वाटलं आज रुपा आहे तर रुपाले सांगून देतो बा, नाहीतर ते दिवसभर घरीच राहिली असती ना खाली आणि बोर झाली असती ते, त्याच्यानं म्हटलं सांगून देतो इले.
राहू द्या ना काकू, माहीत असन तुम्हाला मी बी घरी आहे म्हणून, पण तुम्ही ना सांगितलंच नाही ना मला, सांगतच नसन बा तुमच्या पाहुण्याच्या पार्टीत. आता मी एवढी जवळची नाही आहे ना, रुपा संग जास्त पटते, त्याच्यानं फक्त रुपालाच सांगितलं.
नाही हो, तसं नाही आहे, रुपा जवळची आहे आणि तू जवळची नाही आहे तसं नाही आहे, मायासाठी सगळ्या जणी सारख्याच आहे. आता त्या दिवशी सांगून दिलं दोघाले. आ आपण करू ना एखाद्या वेळेस पार्टी करू, सांगतो. आ कधी करतं?
नाही बा काकू, आता टाइमच नाही आहे ना माझ्याजवळ, आता पार्टी वार्टी करायले. आता उद्यापासून कामाला जातो मी.
पाय मग अशी बोलतो तू. आ तुला म्हणून राहिली ना पार्टी करायची आहे तर करू ना, आ सगळे मिळून करू. आ रुपा आहे, तू आहे, मंदा आहे, आशा आहे, लता आहे, आ सगळेजणी मस्त एका ठिकाणी जमा होऊन प्लॅनिंग करू, कुठं जावायचं आहे काय जावायचं आहे, आ आणि त्या हिशोबानं करू मग पार्टी. काय म्हणता तू?
नाही नाही काकू, आता पार्टी वार्टी तर मन नाही राहिलं माय, आता पार्टी वार्टी नाही करत मी. उद्यापासून कामाला जा लागते मला तिकडे गहू सोंगाले, तर गहू सोंगाले चालले मी.
हा काय आत्ताच्या आता तुला होकाला काय गहू सोंगाचा? बरं असं आहे काय, तर एक काम करतो मी, उद्या जातो म्हणते माईकचे पाहुणे, तर त्याले थांबायला लावतो मी उद्याच्या दिवस. आ उद्याच्या दिवस थांबायला लावतो आणि परवाच्या दिवशी पाठवून देईन गावाले.
राहू द्या ना काकू, आ खरंच म्हणतो मी, माय मन नाही आहे आता, काय थांबायला लावता, जाते तर जाऊ द्या.
नाही हो मायानं तू कायले नाराज होऊन राहिली, तुले वाईट वाटून राहिलं ना, रुपाले सांगितलं बान मला नाही सांगितलं. हा तर पाहुणे आहे, तुम्ही आहे, मी आहे, करून घेऊ पार्टी एक वेळा. हा काय बिघडन एक दिवस पाहुणे थांबन तर, आणि तशा ते थांबूनच राहिल्या. तर एक काम कर ना, संध्याकाळी भेटू मग एका ठिकाणी. हा आणि मग करू प्लॅनिंग काय करायचं आहे काय नाही तर कुठं जावायचं आहे. हा आणि उद्या चाललं जाऊ मग.
राहू द्या ना काकू, काय तुम्ही मायानं पाहुण्याला थांबवता, जाऊ द्या, तिकडे त्याचे कामं असन पाहुण्याचे. हा राहू द्या, पार्टी वाटी राहू द्या, उद्या मी कामाला चालले.
नाही नाही प्रीती असं नाही, आ मायानं काय तू नाराज होऊन राहिली, उद्याच्या दिवस थांबायला लावतो मी, उद्या करून घेऊ पार्टी.
काकू ऐका ना, राहू द्या म्हटलं.
संध्याकाळी भेटू म्हटलं चौकात, तर ये जो मग संध्याकाळी. हा तिथंच गोष्टी गोष्टी करू, प्लॅनिंग करू आणि जाऊ मग उद्या.
शांता काकू ऐका ना, राहू द्या म्हटलं, राहू द्या.
म्हणतो ना प्रीती, आ ऐकत जाय ना म्हटलं ना उद्या जाऊ म्हणून कुठं तरी, ये जो संध्याकाळी चौकात.
असं आहे मग शांता काकूचं काम, काही मनाच नाही लागत आपल्या मनातली गोष्ट. आता पार्टीच करू म्हणते, चालली गेली रागानं. बरं जाऊ दे, गेली तर गेली, संध्याकाळी बोलन शांता काकू संग आणि सांगून देईन का मला राग नाही आला बा.
बोल नाही, काय करून राहिले?
काही नाही हो, बसली आहे.
हा काय, गेले काय पाहुणे?
नाही हो, जावाचेच आहे ना पाहुणे. आज जातो म्हणत होते. त्याले म्हटलं आजचा दिवस थांबून जा बा, कपडे लत्ते घेतो म्हटलं तुम्हाला आणि उद्याची करून देतो म्हटलं तयारी. पण उद्याही मुश्किलच दिसते मला.
काहून नाही, काय झालं?
अहो काही नाही, त्या दिवशी वावरात पार्टी होती ना आपल्या वावरात, तर रुपाले सांगितलं आणि प्रीतीले नाही सांगितलं, तर प्रीतीले राग आला माया.
हा काय, तर काय म्हणते प्रीतीताई?
काही नाही, तुम्ही म्हणे मेन मेन माणसाले सांगितलं, आम्हाला नाही सांगत, मग मेन माणसावर लक्ष राहते, अशी तशी एवल्या टेवल्या बोलून राहिली होती ते. मग मला काय समजायला नाही येत काय?
हा काय, अशी म्हणत होती ना?
हो, तर तिले म्हटलं तू नाराज काय होऊन राहिली म्हटलं, तुले नाही सांगितलं तर उद्या करून घेऊ म्हटलं पार्टी, पाहुणे आहे आणि तुम्ही आहे म्हटलं 4-5 जणी, हा आशा आहे, मंदा आहे, लता आहे, रुपा आहे, हा आपण करून घेऊ म्हटलं पार्टी. ठरवा म्हटलं कुठं जावाचं आहे, काय करायचं आहे, हा कशी पार्टी करता, काय पार्टी करता, तर संध्याकाळी भेटू म्हटलं चौकात आणि करू म्हटलं काय म्हणते प्लॅनिंग.
असं तर काय म्हणे मग प्रीती?
काही नाही, राहू द्या ना काकू, उद्या मग मी कामाला चालली, गहू चोंगाने चालली, राहू द्या राहू द्या अशी म्हणत होती. मी म्हटलं राहू दे बाई प्रीती, नाराज नको म्हटलं मायानं.
हा काय.
हो हो, तर मी तर विचारातच पडली आता काय करावं ना काय नाही. आणि इकडे पाहुणे घाई करून राहिले, जातो जातो लय दिवस झाले.
तर उद्याचा दिवस थांबायला लावून दे आणि आज काय कपडे लत्ते घेवायचे आहे म्हणतं तर घेऊन घे. आ आज कपडे लत्ते घ्यायला चालले जाय आणि उद्या मग घुमाले चालले जा कुठं, आणि परवाच्या दिवशीची तयारी करून दे पाहुण्याची.
तू सांग ना मग कुठं जाऊ घुमाले तर, आ मग सांगतो मी संध्याकाळी प्रीतीले आणि बाकीच्या आणि पाहुणेले.
आई आता मी काय सांगू बाप्पा, घेऊन जा ना कुठं, पारड सिंग्याले जाय घुमाले, नाही तर मग इथं चालली जाय सालबर्डी.
माय हो हो, पारडसिंगाही घुमालाही काय म्हणजे देवस्थान, आणि सालबर्डीत बी जाऊ शकतो नाही काय. आता संध्याकाळी सांगतो बापा यायले काय म्हणते तर, कुठं म्हणते, सालबर्डी म्हणते का पारडसिंगा म्हणते.
हो नाही तर काय मग आई स्पेशल गाडी करून चालले जा जा आणि आपापलं भाडं देऊन दे जा म्हणा, किती होते काय होते, आणि आपल्या घरचे जे पाहुणे आहे त्याचं भाडं तू देऊन द्यायचं.
हो हो, तसंच करावं लागेल मग नाही काय. बरं ठीक आहे मग रिंकू.
बरं.
चाल गड्या, पाहुणे संग बोलतात आणि सांगतो त्याले का उद्या काही जाणं नाही होत बा, उद्याचा दिवस थांबायलाच लावून देतो, उद्या मस्त घुमाले घेऊन जातो यायले, यायचंही पायनं होते आणि आमचंही दर्शन होऊन जाते. हो हो, तशीच करतो, उद्या मस्त घुमा फिरायला चाललो जातो उद्याचा दिवस, आणि मग पाहुणे गेले म्हणजे मी कामाला लागतो. पहा मग मित्रांनो, आता ठरवू बा काय म्हणते तर ह्या कुठं जाऊ म्हणते घुमाले तर, आता पारड शिंगाले नेते का आता इकडे सालबर्डीत चाला म्हणते, पाहू आता उद्याच्या भागात भेटू मग उद्या नवीन भागात. ठीक आहे.